<्क्णारा> या वर्षी मे पाऊस पाऊस सुरुवात झाली मे मध्ये शेतीची पूर्ण नुकसान झाली इतकी नुकसान झाली की त्या रानामध्ये आम्हाला अक्षरशः जाता सुद्धा येत होतो मे महिन्यामध्ये की ज्या वेळेला आम्हाला नांगरायचं राहायचं पाळी घालायची असती त्या शेतीची मशागत करायची असती त्याच वेळेला त्यांनी सगळ्यांना आमच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्याला आम्ही कसं तरी सामोरं गेलो ट्रॅक्टर लावली जिशिप्या लावल्या शेत दुरुस्त केलं त्य आमच्या घरामध्ये होत सोनं नाणं ते हिकलं त्याचं बी खरेदी केलं खत कर खत घेतलं पेरणी केली फवारलं लेकराला औषध नाही दिलं पण आम्ही पिकाला औषध दिलं सर एवढं आम्ही त्याच्यावर प्रेम केलं आणि अगदी ते शेंगा लागायच्या त्याला त्याला कनिस यायचं त्याला आम्हाला पीक प्राप्त व्हायचं आमचं कुटुंब अगदी आनंदामध्ये होतं या वर्षीची दिवाळी आम्ही निश्चिताच नसणारे चांगल्या प्रकारे आम्ही आनंदित या वर्षीची दिवाळी हे करून आमच्या मुलाला चांगलं शिक्षण दिलं अशी आमची अपेक्षा होती पण झालं गंमत अशी पीक काढायला याच्या टायमाला एवढा निसर्गाने कोप केला एवढा निसर्गाने कोप केला की अक्षरशः पीक वाहून गेलं जाग्यावर तेच पीक सोडलं जसं पीक सळलं तशी आमची मानसिकता सुद्धा सळली मध्यंतरी आम्ही बातम्यावर खुश होतो आमच्या मोबाईलवर बातम्या होत्या सरकार सांगत होता की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी या आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी या पण शेतकऱ्याच्या पाठीशी पाहिजे शेतकऱ्याच्या पाठीमागे कशासाठी सेम आम्हाला प्रश्न या आम मुख्यमंत्र्यांना यावर्षी विचारायचा आहे दिवाळी गोड होईल असं आम्हाला सांगितलं होतं आशेवर आमच्या डोळ्यातलं पाणी आम्ही पुसलं की सरकार निश्चित आमच्या पाठीमागा उभा आहे का आमची दिवाळी गोड होणार आहे का आज तागायत एकाही शेतकऱ्याला अतिवृष्टीसाठी नुसखरीसाठी एकही रुपया सर आम्हाला प्राप्त झालेला नाही दुसऱ्या ठिकाणी महत्वाचा सांगतो एवढा लबाड मुख्यमंत्री कसा काय या महाराष्ट्रामध्ये प्राप्त झाला काय आमचा हे आम्हाला कळत नाही किती लबाड बाराव क्षणाला लबाड बाराव क्षणाक्षणाला लबाड आता त्याची सीमा झालेली आहे सर याच्यामधून काहीतरी मार्ग काढताला अशी अपेक्षा आहे म्हणून आम्ही जवळजवळ बत्तीस किलोमीटर ठेठत आलेलो धन्यवाद महिलांपैकी कोणी बोलणार होत यात आहे ही यादी नाही एक मिनिट याविषयी आधी अतिवृष्टीत याच्याविषयी बोलणार आहे ठीक या, या ताईंचं झाल्यावर बोला ಮಾವಸೀ <laughs> ಮಾ <laughs> आमच्या शेता आम्हाला अतिकरण करायला लागलेत तर आम्हाला काहीतरी देऊ नवराय नवरा वारलाय लेख वारलाय माझा आमच्या अतिकरण करायला लागले आमच्या शेता गायरान जमीन आहे ती हो काहीतरी बघा ह्याच आता ठीक आहे बघूया तर पाया आपले पदाधिकारी कुणीही बोलणार नाही सर्वसामान्य शेतकरी जे आहेत ते ज्या ठिकाणी साधतील साधील